नुकताच पावसाळा सुरू झाला असून पाचोरा तालुक्यातील पहाण गावात ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे ग्रामपंचायतीच्या मागील बाजूस तसेच संपूर्ण प्लॉट परिसरात पावसाचे पाणी साचून तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. यामुळे या भागातील रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून शाळकरी मुले, मुली व ज्येष्ठ नागरिकांना गुडघ्याबरोबर पाण्यातून कसरत करत वाट काढावी लागत आहे. तसेच पावसाळ्यात सापांची संख्या वाढली असल्याने या पाण्याच्या डबक्यातून साप, विंचू घरात येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने ग्रामस्थ भयभीत झाले असून त्यांनी ही समस्या सोडविण्यासाठी पहाण ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु संबंधितांनी आजपर्यंत फक्त आश्वासने देऊन नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केले असल्याचे पहाण ग्रामस्थांनी सांगितले असून या पाण्याच्या डबक्यामुळे कुणाला काही इजा झाल्यास याला ग्रामपंचायत जबाबदार राहील. तसेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येत्या दोन दिवसात आमची समस्या सोडवण्यात यावी, अन्यथा आम्ही पंचायत समिती पाचोरा समोर आंदोलन छेडणार असल्याचे पहाण ग्रामस्थांनी सांगितले आहे.
पाण्याची
पहाण येथील रहिवासी यांची समस्या.
यांची समस्या.
आपली समस्या काय आहे? इथल्या पाण्या पाण्या इथे तुंबणाऱ्या पाण्यापासून तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सात आठ वर्षापासून ग्रामपंचायतकडे तक्रार करत आहोत, तोंडी तक्रार देत आहोत, तरी त्याची काही विल्हेवाट लावत नाही. ते पाणी घरात घुसण्याचा संभव आहे व वापरण्याला सुद्धा त्रास आहे, आरोग्याला सुद्धा धोका आहे. आमच्या घरातील लहान मंडळी व वयस्कर मंडळी यांना अंग
जाण्याचा त्रास आहे.
आजारी
अंगणामध्ये सुद्धा उतरता येत नाही, तरी याची विल्हेवाट लावावी, पाण्याची विल्हेवाट लावावी.
नोंद
अच्छा बाबा, तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
या पाण्याला आम्ही सरपंच, ग्रामसेवक, प्रत्येक सभासदाला बोलून बोलून आम्ही थकून गेलो. कोणी आमच्या तक्रार नोंद घेतली किंवा काही विल्हेवाट पाण्याची लावत नाही. फक्त आम्हाला आमच्याकडे फक्त मतं मागायला येतात.
फक्त बघून वादे करून चालले जाता.
हा, नुसतं हा म्हणता चालले जातात.
अच्छा, हा
फक्त मत घ्या, त्या टायमाला पाय पडता.
हा बाबा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आम्ही तक्रार अ, आपलं आम्हाला क- पाण्यापासून त्रास आहे, जा येत येत नाही, खाली उतरता येत नाही. सरपंच ग्रामसेवककडे गेलो असता ते आमची तक्रार घेत नाही आणि आम्ही त्या लोकांशी, जे लोक पाणी जाऊ देत नाही त्यांच्याशी आम्ही वाईट व्हायला तयार नाही बुवा, असं ते अ, म्हणतात.
आम्ही तर घरातच संडास म्हणजे तक्रार
अच्छा, हा किती किती गल्यांचा रस्ता आहे तरी इथून?
चार तीन गेल्यांचा.
तीन गल्ल्या तीन गल्यांचा रस्ता आहे.
तीन तीन ते चार गल्यांचा हा रस्ता आहे. ओके. इथून वापरणाऱ्यांना काही त्रास असा वाटत नाही, कारण अजूनपर्यंत काहीही तक्रार इथे लिहून घेतलेली नाही किंवा काही विल्हेवाट लावलेली पण नाही आहे. आणि इथं असंच पाणी जमत असतं आणि तुम्ही बघू शकता की घरांच्या पायथ्यांपर्यंत पाणी आहे आणि पाणी घरात पण घुसण्याची शक्यता आहे आणि आरोग्य धोक्याची संभावना आहे.
आणि पाणी थोडंही पाणी पडल्यास इथं पाणीचा प्रॉब्लेम आहे. इथं अ, म्हणजे पाणी तुंबल्याशिवाय राहत नाही.